तिच्या वयाच्या बाराव्या वर्षी तिचं लग्न झालं होतं आणि तिचा नवरा एकवीस वर्षाचा होता. तिला अजून पिरियड्स म्हणजेच ग्रामीण भाषेत पाळी आली नव्हती. पण तिच्या सासऱ्याने खूपच घाई केली लग्नाची. तसा तिचा नवरा म्हणजे कुबेर तिच्या आत्याचाच मुलगा होता आणि आत्या लहानपणीच वारली होती. कुबेर स्वभावानं जरा खडूस, धसमुसळा आणि रागीट होता. तो स्वभावाने आक्रमक होता. त्याला राग आला की तो कंट्रोल होत नसायचा. मग हातामध्ये जे सापडेल ते तो फेकून मारायचा समोरच्याला. सगळं उद्ध्वस्त करून टाकायचा. मग ती कितीही लाख मोलाची वस्तू असली तरी त्याला देणं घेणं नसायचं. गावामध्ये त्याला उलट्या खोपडीचा, मेंदू नसलेला रेडा असेच म्हणायचे. लहानपणापासून त्याला सख्ख्या आईचं प्रेम, संस्कार मिळाले नाहीत म्हणून तो तसा झाला होता. त्यात त्याला सावत्र आईसुद्धा होती आणि त्या सावत्र आईला एक मुलगा एक मुलगी होती. म्हणूनच असा तो असंस्कारी झाला होता. सतत सावत्रपणाची भावना त्याच्या मनात असायची आणि तो चिडचिडा झाला होता. लग्न झाल्यावर तरी तो सुधारेल म्हणून त्याच्या वडिलांनी त्याचं लग्न करायचं ठरवलं. पण अशा मुलाला कोण मुलगी देणार? आणि कुसुमच्या आईने नंदेचा मुलगा म्हणजे तिची एकुलती एक शेवटची निशाणी असलेल्या कुबेरसोबत कुसुमचं लग्न लावण्याचं ठरवलं. कारण खूप हक्काने कुसुमला मागणी घालायला आले होते कुबेरचे वडील. आणि ते कुसुमच्या आईला म्हणाले होते, तू सुद्धा मुलगी देणार नाहीस तर तो वाया जाईल, असं ते तिच्या आईला म्हणाले होते. म्हणून कुसुमच्या आईचा नाईलाज झाला होता. परकर पोलकं घालून खेळण्याचं वय होतं तिचं. त्या वयात एका दुपारी तिला पाहुणे बघायला आले होते. तेव्हा ती गोट्यांचा डाव मांडून बसली होती लहान मुलांमध्ये खेळत. पाहुणे तिच्या दारात होते आणि हिच्या ओट्यामध्ये जिंकलेल्या गोट्यांचा ढीग होता. धोतर टोपी घातलेले, पायात चामड्याच्या चपला असलेले तिच्या आत्याचा नवरा म्हणजे कुबेरचा वडील आणि त्याचे चुलते तिला बघून तिच्या आईला म्हणाले, मुलीला आत्तापासूनच साडी घालायला लाव म्हणजे ती मोठी दिसेल. फक्त बारा वर्षाची कुसुम बावरली होती. तिला अजून छातीसुद्धा नव्हती आली आणि लग्न ठरलं. लग्नाची खरेदी करताना तिला खूप आनंद झाला होता. नवे कपडे, साड्या, चपला, लाल रंगाची चुनरी, हातभर बांगड्या, मेहंदी, नेलपॉलिश हे सगळं पाहून ती भारावून गेली होती. या सगळ्या वस्तू तिला हव्या हव्याशा वाटायच्या, पण कधी मुबलक प्रमाणात मिळत नव्हत्या. त्या आत्ता मिळत होत्या म्हणून ती खुश होती. लग्नासाठी होय किंवा नाही अशी तिची परवानगी कोणी विचारलीच नव्हती, कारण तो काळच तसा होता. आई वडील सांगतील तिथे लग्न करायचं गुपचूप आणि वाटेल तो त्रास सहन करायचा, पण नवऱ्याच्या घरचा उंबरा नाही सोडायचा. मग सगळे विधी होत होते. कुबेरसुद्धा बापासारखाच धिप्पाड आणि भक्कम शरीरयष्टीचा होता, पण रंग गोरा होता त्याचा, त्याच्या आईसारखा. चिमुकल्या कुसुमकडे बघून तो हरकून गेला होता. तिच्यासोबत प्रत्येक विधी करताना त्याचं लक्ष फक्त तिच्यावर होतं आणि तिचं सगळं लक्ष जाडजूड शालू सावरण्याकडे होतं. तो सहावारी शालूमध्ये तिच्यासारख्या तीन कुसुम बसल्या असत्या. आणि त्या काळी सगळ्यात मोठं अप्रूप म्हणजे फोटो. फोटो काढायला मिळत नव्हते ना जास्त, म्हणून ती फोटो काढण्यात दंग असायची. नवरा म्हणजे फक्त मुंडावळ्या बांधून शेजारी उभा राहण्यासाठी असतो आणि त्याची सेवा करायची, जशी आई वडिलांची करते तशी. इतकंच काय ते तिला माहीत होतं. आता नवरा नवरीला मांडवात हजर करा असं भटजी म्हणाले तेव्हा तर ती अक्षरशः बोरं खात होती. मुंडावळ्या बांधून हावरटासारखी ओट्यामध्ये बोरं घेतली होती तिनं, कारण तिच्या सासरच्या गावाला बोरीची खूप झाडं होती. मग तिची आई आली, तिनं ती सगळी बोरं फेकून दिली आणि तिच्या पदरात ओटी बांधली. मग तिचं अख्खं कपाळ झाकून गेलं इतकं मोठं पूर्वीच्या काळी होतं ते बाशिंग तिच्या डोक्याला बांधलं आणि बोहल्यावर ती उभी राहिली. उंच कुबेरसमोर ती फक्त त्याच्या कमरेच्या थोडी वर आणि छातीच्या थोडी खाली येत होती आणि हार घालताना कुबेरला तर खूप वाकावं लागलं होतं. लग्न लागलं, वऱ्हाड पांगलं आणि तिची आई रडून परत घरी निघाली. तशी तीही तिच्या मागे तो जाडजूड शालू सावरत निघाली रडत रडतच. आत्याचं घर असलं तरी आता तिथे सावत्र सासू होती तिची आणि कुसुम खूप लहान होती. मग तिची मावशी पूजा होईपर्यंत तिच्यासोबत थांबणार होती आणि पूजेनंतर ती आईकडे कायमची म्हणजेच तिला पायी पाळी येईपर्यंत तरी राहणार होती. पण कुसुम आता तिथे राहायला तयारच नव्हती. लग्न म्हणजे बाहुला बाहुलीचा खेळ झाला आणि आता तो मोडून ती आईच्या मागे निघाली असंच तिला वाटत होतं. पण आईनं तिला समजावली आणि तिथं राहायला लावलं. पण तिला काहीच समजत नव्हतं. तिचं ते वयच नव्हतं समजून घेण्याचं. कुबेरचे चुलत भाऊ, त्याचे मित्र त्याला म्हणाले, तुझं लग्न होऊनही काही उपयोग नाही. कुबेर म्हणाला, का, काय झालं? मित्र म्हणाला, आता हिला पाळी येईपर्यंत तुला खूप वाट पाहावी लागणार. ही कैरी अजून कच्ची आहे. त्यापेक्षा एखादी तयार पाडाला आलेली कैरी का टिपली नाहीस? जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत धीर धरणं ठीक आहे, पण एकदा का लग्न झालं की पुन्हा धीर धरणं अवघड असतं. आणि आता हे ऐकून कुबेर चकितच झाला. ती अजून लहान आहे हे त्याला माहीत नव्हतं. तो तर पूजा झाली की लगेच सुहागरात्रीची स्वप्न पाहत होता. आणि आता कुबेरला तर माहीत नाही किती धीर धरावा लागेल. सहा महिने, एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष, कुणास ठाऊक. कारण निसर्ग नियमानुसार तिला यायची तेव्हाच पाळी येणार होती. कुबेर आता बेचैन झाला. इथे एक दिवस वाट पाहणं मुश्किल होतं आणि त्याची अशा प्रकारे परीक्षा घेतली जाणार होती. त्यानं त्याच्या वडिलांना चिडून जाब विचारला की माझं लग्न अशा नाबालिक मुलीशी का केलं?
वडील म्हणाले, मग काय करणार? तुला तुझ्या धसमुसळ्या स्वभावामुळे कोणीच मुलगी द्यायला तयार नव्हतं. मामाची मुलगी आहे म्हणून निदान हक्काने तुझ्यासाठी एखादी बायको तरी मिळाली. आता तो गप्प बसला. त्याला सतत बायको हवी असं वाटत होतं, कारण तो तर पूर्ण तयार होता शरीर संबंधासाठी, पण ती तयार नव्हती. आता त्याला ती तयार होईपर्यंत फक्त तिच्याकडे बघून तोंडातलं पाणी गिळावं लागणार होतं. तो मुंबईमध्ये नोकरी करायचा आणि तिथलं वातावरण, तिथल्या बायका बघून त्यालाही बायको हवी असं वाटायचं. रोज रात्री तो तळमळायचा आणि मग घाणेरडे विवस्त्र बायकांचे चित्र पाहू लागला. मॅगझिनमधून ब्लू फिल्म पाहू लागला. मुंबईत असल्यामुळे त्याला ते सहज उपलब्ध होत असे सगळं, आणि तो सतत उत्तेजित व्हायचा. त्या चित्रातल्या मोठ्या भारदस्त छातीच्या, मांसल मांड्या, लाल चुटूक ओठ असलेल्या नग्न बायका पाहून त्याची कामवासना जागृत व्हायची आणि मित्रांच्या बोलण्यामुळे त्यालासुद्धा आता ती हवी हवीशी वाटू लागली. तेही कोवळ्या वयातच. अजून पूजा झाली नव्हती, ती सासरीच होती. आता ती आंघोळ करायला गेली की तो चोरून बघायचा, पण ती काहीच दिसू देत नव्हती. तिचा सगळा देह खूप बारीक होता. कुठलेच अवयव अजून नीट डेव्हलप झाले नव्हते. मनात भरावं असं काहीच नव्हतं तिच्यात. आता पूजा झाली आणि कोणाला काहीच न विचारता सरळ जाऊन आईसोबत ती बसमध्ये बसली. कोणाचा मानपान ठेवायचा, सासू सासऱ्यांची परवानगी घ्यायची आणि नवऱ्याविषयी थोड्याशा इमोशनल भावना असू द्यायच्या वगैरे असलं काही तिच्या लक्षात नव्हतं. पण त्याला खूप वाटायचं की तिने त्याच्याकडे नवरा म्हणून बघावं. पण आत्याचा मुलगा म्हणून तिला त्याचा स्वभाव माहीत होता. कित्येकदा त्यांची भांडणंही झाली होती आणि म्हणून ती त्याचा रागराग करायची आधीपासूनच थोडा थोडा. मग ती माहेरी आली आणि आल्या आल्या पिशवी कोपऱ्यात टाकून गोट्या खेळायला गेली लहान मुलामध्ये आणि म्हणाली, मागच्या वेळेचा डाव राहिला होता तो आता मला द्यायचा सगळ्यांनी. आणि तिला आता पाळी येईपर्यंत माहेरीच ठेवायचं असं ठरलं होतं. कुबेरसुद्धा मुंबईला गेला कामासाठी, पण पुन्हा तसाच तिच्या विरहाने व्याकुळ होऊन दररोज उत्तेजित व्हायचा आणि त्यात त्याचे मित्र त्याला आणखीन चिडून चिडवून हैराण करून सोडायचे. मग त्यानं ठरवलं की ती पाळी आल्याशिवाय सासरी येणार नाही, तर तोच तिच्या माहेरी यायला लागला. आता ते त्याच्या मामाचं गावच होतं म्हणून तो बिनधास्त आला आणि येताना त्यानं खूप खाऊ आणला. चप्पल, कपडे, बांगड्या तो तिच्यासाठी आणायचा, तिला खुश करण्यासाठी. पण ती सुद्धा सगळं घ्यायची, आनंदून जायची. पण तो कोणत्या हेतूने तिच्यासाठी हे सगळं आणतोय हे तिला कळत नव्हतं. त्याचा खाऊ खायची पण त्याला पाणीसुद्धा देत नव्हती. नवरा म्हणून त्याची विचारपूस करत नव्हती किंवा कधीच एकांत गाठून त्याच्याजवळ येत नव्हती. सतत बहीण भावंडांमध्ये रमायची. त्याला मात्र ती केव्हा एकांतात भेटेल असं वाटायचं. पण त्याच्या मामाचं घर लहान होतं, दहा बाय दहाची खोली, सहा जण राहत होते ऑलरेडी त्यात, आणि त्यातच त्याचीही सातवा सदस्य म्हणून भर असायची.
मग एका दुपारी ती खेळून आली आणि खूप सगळ्या गोट्या जिंकून परकरच्या ओट्यामध्ये घेऊन आली. तो सुद्धा घरी आलेला होता. आई वडील कामाला गेले होते. लहान बहीण आणि एक भाऊ शाळेत गेले होते. हिला शाळेची आवड नव्हती म्हणून तिने तिसरीतनंच शाळा सोडली होती. आणि कुबेर घरामध्ये मॅगझिनमधली घाणेरडी नग्न बायकांची चित्र बघत बसला होता आणि तो एकटा एकटाच उत्तेजित झाला होता. त्याचा पुरुषार्थ तर जागा होऊन बसला होता आणि उन्हात खेळून आलेली ती तहानलेली होती. पाण्याचा तांब्या घेऊन घटाघटा पाणी पिऊ लागली आणि त्याची नजर तिच्यावर गेली. तो तिला म्हणाला, मला पाणी देतेस का? ती त्याला पाणी घेऊन आली. मग तो तिला म्हणाला, इथं बस. ती म्हणाली, का? नको, मला गायींना पाणी पाजायला जायचं आहे. तरीही त्यानं तिला हात पकडून जबरदस्ती जवळ बसवलं आणि तिच्या कोवळ्या स्पर्शानं तो आणखीन चेतावला आणि त्यानं तिला ती सगळी घाणेरडी चित्र दाखवली आणि तिला त्याचा पुरुषार्थ दाखवत त्यावर तिचा हात फिरवला आणि तिला भयंकर किळस वाटून तिने हात मागे घेतला आणि ती गुपचूप तिथून निघाली. इतक्यात तिच्या मिलनासाठी आसुसलेल्या कुबेरनं तिला गपकन मिठीत पकडली आणि कुस्करू लागला. तिला ते सगळं अजिबात आवडलं नाही. आता त्यानं तिच्या छातीला हात लावला, पण ती त्याच्या हातात आलीच नाही आणि ती सुटकेसाठी आरडाओरडा करायला लागली. तिला तो माणूस नकोसा वाटत होता. तिचा आरडाओरडा ऐकून बाकीची मुलं दारात आली आणि त्यानं नाईलाजानं तिला सोडली आणि ती त्याचा तिरस्कार करत तिथून निघून गेली. तिला हळूहळू प्रेमानं फुलवायच्या अगोदरच त्या कोवळ्या कळीला खुडण्याचा त्यानं प्रयत्न केला होता आणि त्या दिवसापासून कुसुम त्याच्यापासून लांब लांब पळू लागली. संध्याकाळी आई घरी आल्यावर तिने आईला सगळं सांगितलं आणि तिची आई तिला ओरडून म्हणाले, गप्प बस, गोंधळ करू नकोस, तो तुझा नवरा आहे, घरात लहान भावंड आहेत, त्यांच्यापर्यंत हा विषय जायला नको. मग आईनं कुबेरला सुद्धा समजावून सांगितलं, ती अजून लहान आहे, कोवळी आहे, तुम्ही असं करू नका आणि तुम्ही आता तिला पाळी येईपर्यंत इकडे येऊच नका. आणि कुबेर थोबाडात मारल्यासारखा, पिसाळलेल्या जखमी वाघासारखा पुन्हा मुंबईला निघाला आणि तिला खूप बरं वाटलं तो गेला म्हणून. पण तिथं गेल्यावर त्याच्या मित्रांनी त्याला पुन्हा चिडवायला सुरुवात केली. कुबेर, यावेळी तरी प्रसाद खाऊन आलास की उपाशीच आलास, तुझं नशीबच खराब आहे वगैरे वगैरे बोलून ते त्याला हिणवू लागले. आधीच तो स्वतःच्या डोक्याने कमी विचार करायचा. त्याचा उतावीळ धसमुसळा स्वभाव त्याला शांत बसू देईना.
त्याला त्याचा अपमान जिव्हारी लागला. त्याला खरंच बायकोची खूप गरज होती. ऐन तारुण्यामध्ये होता तो. पण धीर धरवत नव्हता. आणि अशातच बिल्डिंगवर चढताना विचाराविचारातच त्याचा पाय सटकला आणि तो तिसऱ्या माळ्यावरून विटांच्या ढिगाऱ्यात पडला. त्याचा हात मोडला आणि पुन्हा तो गावी आला. त्याची सावत्र आई म्हणाली, मी त्याला सांभाळणार नाही. मग आता नाईलाजाने कुसुमच्या आईने भाचा आहे आणि जावईसुद्धा आहे म्हणून त्याला स्वतःसोबत घेऊन आली. आणि आता कुसुम पुन्हा कोड्यात पडली. आता काय होईल पुढे? जर तुम्ही ऐकण्यासाठी उत्सुक असाल तर कमेंट्स करून नक्की सांगा, म्हणजे पुढचा एपिसोड मला बनवता येईल. Thank you.